shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या एकवीस ऑगस्ट वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. पवित्र श्रावण महिना सुरू आहे आणि या महिन्यामध्ये हा गुरुपुष्यामृत योग निर्माण झालेला आहे, त्यामुळे हा योग अतिशय शुभ मानला जातो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा निर्माण होतो आणि हा योग सर्वात शुभ योग म्हणून ओळखला जातो. गुरुपुष्यामृत योग गुरुवारी येणे हा एक दुर्मिळ योग आहे जो वर्षातून दोन किंवा चार वेळा येत असतो, म्हणूनच आपण याला अमृत योग असे सुद्धा म्हणत असतो. तसेच काही जण याला सुवर्ण योग देखील म्हणत असतात, कारण पुष्य नक्षत्रात प्रत्येक क्षण हा खूप शुभ मानला जातो आणि म्हणून कुठल्याही शुभ कार्यासाठी हा योग खूप महत्त्वाचा आणि पवित्र आहे. या मुहूर्ताला आपण सर्व शुभ कार्याला सुरुवात, शुभारंभ करत असतो, जसे की गृहप्रवेश असेल, सोने व चांदी या धातूंची खरेदी करणे, मालमत्ता आणि इतर गुंतवणूक खरेदी, नवीन व्यवसाय सुरू करणे इत्यादी महत्त्वाची कामं या योगावर केली जातात. तसेच या योगावर गुरुसेवा, गुरुभक्तीचे फळ आपल्याला अमाप मिळत असते, म्हणून या दिवशी गुरुमंत्र घेणे, गुरूंचे नामस्मरण व पारायण केल्यास भक्तांना अत्यंत लाभदायी ठरत असते आणि या सेवेचं दुप्पट पटीने फळ प्राप्त होते. अशुभ गोष्टींपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा सर्वश्रेष्ठ मानला जातो. पुष्य नक्षत्राचा अर्थ असा होतो की पुष्य म्हणजेच पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्याचे आधीचे नाव तिष्य असे आहे, त्याचा अर्थ शुभ, सुंदर, सुख, संपदा देणारा असा आहे आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. या योगावर जे काम तुम्ही हाती घेता तर ते काम शंभर टक्के पूर्ण होते आणि म्हणून या दिवशी आपण आपली अडलेली कामे पूर्ण केली तर ती शंभर टक्के पूर्ण होते. आपल्याला प्रत्येक कामात यश मिळत असते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. तसेच या दिवशी आपण जे काही उपाय करतो तर ते सिद्ध होतात, म्हणजेच त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार गुरुपुष्यामृत योगावर इथे ठेवा एक हळकुंड. चमत्कार पहा, आयुष्य बदलेल, घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल.
सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हे एक हळकुंड कुठे ठेवायचं आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत अगदी रात्री बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही करू शकता, कारण गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो संपूर्ण दिवसभर असणार आहे. रात्री बारा वाजून नऊ मिनिटांनी हा योग संपणार आहे आणि म्हणून या शुभ योगावर तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता. हळद किंवा हळकुंड ही अतिशय शुभ आणि पवित्र मानली जाते. त्यामुळे कोणत्याही पूजेमध्ये किंवा शुभ कार्यामध्ये हळदीचा वापर हा अवश्य केला जातो. हळदीशिवाय ती पूजा किंवा ते शुभ कार्य हे देखील पूर्ण होत नाही, कारण हळदीमध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची सर्वात जास्त क्षमता असते आणि त्यामुळे विशेष तिथीवरती आपण हळदी संबंधित काही उपाय जर केले तर घरात सुख आणि समृद्धी नांदत असते. तसेच या योगावर आपण देवांना हळद अर्पण केली तर देवी देवता हे देखील आपल्यावरती प्रसन्न होतात आणि घरात नेहमी समृद्धी ही टिकून राहते. हळद जी आहे तर ती माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपण या सुवर्ण योगावर घरामध्ये हळदी संबंधित उपाय करतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम ही हळद करत असते. गुरुवार हा गुरुग्रहाला संबंधित असणारा दिवस आहे आणि हळद ही देखील गुरुग्रहाशी संबंधित आहे आणि म्हणून या दिवशी आपण हळदीचा उपाय जर केला तर गुरुदोषापासून आपली सुटका होते. म्हणजेच कुंडलीमध्ये ज्या प्रकारे सर्व ग्रह हे मजबूत असायला हवे तसेच गुरुग्रह हा देखील मजबूत असायला हवा. जर स्त्रियांच्या कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत असेल तर तिच्या पतीची, तिच्या घराची, मुलांची भरभरून प्रगती होते. पण त्याच ठिकाणी जर त्या पतीचा गुरुग्रह हा कमकुवत असेल तर तिच्या पतीची प्रगती ही कधीच होत नाही किंवा तिच्या मुलांची देखील प्रगती होत नाही. तसेच पुरुषांच्या कुंडलीतला गुरुग्रह हा जर कमकुवत असेल तर त्या व्यक्तीला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, त्या व्यक्तीच्या जीवनात सतत संकटे येत असतात. आणि म्हणून या दिवशी भगवान विष्णू, देवी लक्ष्मी, भगवान कुबेर यांना प्रसन्न करून घेण्यासाठी धनासंबंधित सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला वारंवार पैशांच्या आर्थिक समस्या येत असतील, तुमच्याकडे पैसा येतो परंतु तो टिकत नाही, काही ना काही कारणाने घरातून पैसा हा निघून जात असेल किंवा तुम्ही कष्ट आणि मेहनत करून तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तुमच्याकडे पैसाच येत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा उपाय केल्याने तुमच्याकडे चहूबाजूने पैसा येऊ लागेल. घरात पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होतील. तुमच्यावर एखादं कर्ज असेल तर त्यातून मुक्तता होईल. फक्त एकवीस दिवसातच कर्ज फेडण्याचे तुम्हाला योग्य मार्ग मिळेल. तसेच तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा वास्तुदोष असेल तर यासारख्या समस्या देखील या उपायाने दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. जर तुम्ही गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून स्नान केली तर तुमच्या कुंडलीतला गुरुदोष असेल तर तो दूर होईल. फक्त गुरुपुष्य योगावरतीच नाही तर प्रत्येक गुरुवारी हळद टाकून स्नान करावी असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांचं तुम्हाला पूजन करायचं आहे, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल किंवा तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करूनच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक काचेची बरणी घ्यायची आहे. काचेचीच बरणी घ्यायची आहे. ताई आमच्याकडे काचेची बरणी नाहीत, मग प्लास्टिकचे घेऊ का? तर अजिबात नाही, तुम्हाला काचेचीच बरणी घ्यायची आहे. या बरणीमध्ये तुम्हाला हळकुंड भरायचे आहेत. जे अख्खे हळकुंड असतात, ज्याला रे लेकूरवाळी हळद असं सुद्धा म्हटलं जातं, तर ती अख्खी हळकुंड तुम्हाला घ्यायची आहेत. हळदी पावडर घ्यायची नाही आणि ती हळकुंड त्या बरणीमध्ये तुम्हाला भरायची आहेत. यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. त्या कपड्यामध्ये तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि एक रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे आणि त्याची पोटली तयार करून तुम्हाला त्या हळकुंडाच्या बरणीमध्ये टाकायचे आहेत. यानंतर त्या बरणीला घट्ट झाकण लावून घ्यायचं आहे आणि ही बरणी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. यानंतर त्या बरणीला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्या बरणीचं झाकण उघडून सुद्धा त्या आतमध्ये हळकुंड आहे तर त्यांना सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत आणि त्या बरणीजवळ तुम्हाला एकवीस दिवस शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. सकाळी संध्याकाळी जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा देवघरामध्येच ती बरणी ठेवायची आणि त्या बरणीसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर तिथे बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा लक्ष्मी प्राप्तीच्या अत्यंत प्रभावी सेवा आहेत.
एकवीस दिवस ही बरणी देवघरामध्ये ठेवून तिथे तुपाचा दिवा लावून तुम्हाला या तीन सेवा करायच्या आहेत. एकवीस दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही दिवा नाही लावला तरीही चालेल, सेवा नाही केल्या तरीसुद्धा चालेल, पण ती काचेची बरणी जोपर्यंत आपल्या देवघरामध्ये ठेवता येईल तोपर्यंत तशीच ठेवा. जोपर्यंत ही काचेची बरणी हळकुंडाने भरलेली तुमच्या देवघरामध्ये असेल तेव्हा तुमच्या घरात कधीच आर्थिक समस्या येणार नाहीत. तसेच हा उपाय जर तुम्ही उद्यापासून करायला सुरुवात केली तर तुमच्या घरामध्ये पैसा चहूबाजूने येत राहील, घरातील कर्ज फिटेल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती आवर्जून करायचा आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. तसेच या गुरुपुष्यामृत योगावरती देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात किंवा काही सेवा केल्या जातात. या दिवशी लक्ष्मी देवीची विशेष पूजा केली जाते. माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी या दिवशी घरामध्ये जी पण माता लक्ष्मीची फो मूर्ती असेल, फोटो असेल तर तिथे एक कमळाचं फूल अर्पण करा. यानंतर कमळगट्ट्याच्या माळीने तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे, ओम श्रीम ह्रीम दारिद्र्य विनाशये धनधान्य समृद्धी देही देही नमः. हा मंत्र इतका प्रभावी आहे की जर तुम्ही तुमच्या घरात या मंत्राचा उच्च आवाजामध्ये म्हणजेच मोठ्या आवाजामध्ये एकशे आठ वेळा जप केला तर तुमच्या घरातील सात पिढ्यांचं दारिद्र्य हे लगेच संपून जाईल आणि घरात अखंड लक्ष्मी नांदेल. जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर तुम्ही हातावर किंवा इतर कोणत्याही माळेने हा जप करू शकता. तसेच या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक हे आवर्जून काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी हळदीने मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढल्याने घरात लक्ष्मी वास करते. या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला देवी लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्ही आवर्जून आपल्या देवघरामध्ये लक्ष्मीसमोर सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा हा आवर्जून लावा. तसेच या दिवशी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा एक स्वस्तिक हळदीने आवर्जून काढायचं आहे. यामुळे घरामध्ये अन्नपूर्णा माता ही नेहमी प्रसन्न राहते. तिच्या कृपेने कधीही अन्नधान्याची कमतरता ही आपल्या घरात जाणवत नाही. तसेच जर तुम्हाला एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरू करायचा असेल, घर बांधायचं असेल, जमीन खरेदी करायची असेल किंवा एखादं नवीन काम तुम्हाला सुरू करायचं असेल, किंवा तुम्हाला एखाद्या ठिकाणी गुंतवणूक करायची आहेत, एखादी नवीन वस्तू घ्यायची आहेत, मग एखादं भांडं असेल किंवा घरातली एखादी वस्तू असेल किंवा गाडी असेल, तर यासारख्या गोष्टी तुम्ही आवर्जून या योगावरती करा. हा योग अतिशय शुभ मानला जातो. या योगावर जर आपण काही महत्त्वाच्या गोष्टी केल्या तर त्या शंभर टक्के पूर्ण होतातच. म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या आयुष्यात काही गोष्टी तुम्हाला करायच्या असतील तर त्या तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला कुठे एकाक्षी नारळ भेटला, म्हणजे बघा नारळावरती तीन डोळे असतात, त्यांना शंभो शंकराचे त्रिनेत्र असं म्हटलं जातं. नारळ हे अतिशय पवित्र मानलं जातं, परंतु ज्या नारळावरती तीन डोळे नसून फक्त एकच डोळा असतो त्याला एकाक्षी नारळ असे म्हटले जाते. आणि हे साक्षात देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं, रूप मानलं जातं. आणि म्हणून जर तुम्हाला कुठे हे एकाक्षी नारळ भेटलं तर या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्ही आवर्जून त्याची खरेदी करा आणि आपल्या घरी आणा आणि ते एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवा. तुम्ही स्वतः चमत्कार बघू शकता, तुमच्या घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. अगदी छोट्या कामाला सुद्धा तुम्हाला यश मिळेल आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती ही कुणीही थांबवू शकणार नाही. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. तसेच या दिवशी आपल्याला घरामध्ये धणे हे आवर्जून खरेदी करून आणायचे आहेत. अगदी पाच रुपयांचे धणे तुम्ही खरेदी करून आणले तरी सुद्धा चालेल. हे धणे तुम्हाला खरेदी करायचे आहेत. संध्याकाळच्या वेळेला ते धणे एका वाटीमध्ये ठेवून देवघरामध्ये त्या धन्यांची पूजा करायची आहेत. मूठभर धणे तुमच्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि आपल्या पतीवरून, म्हणजेच घरामध्ये जो व्यक्ती धन कमवून आणतो, मग तुमचा पती असेल किंवा स्त्री असेल किंवा तुमची मुलगा मुलगी असेल, तर त्यांच्यावरून हे मूठभर धणे जे आहेत तर ते तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तीन वेळा ववाळून घ्यायचे आहेत आणि ती धणे जे आहेत ते तुम्हाला एखाद्या कुंडीमध्ये टाकायचे आहेत, त्याची कोथिंबीर तुम्हाला उगवायची आहेत. ज्या प्रकारे धणे उगवतात तशी तुमच्या पतीची, तुमच्या मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही नक्की करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आवर्जून करायचे आहेत. अत्यंत प्रभावी आणि सात्विक उपाय आहे, त्यामुळे तुम्ही नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला कोणतेही उपाय किंवा सेवा या करता येणार नाही. तसे स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रिया सोडून घरातील कोणताही व्यक्ती हे उपाय करू शकतो. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.